वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे रस्त्यात अडवून ऑनलाईन जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस अटक. उमेश महंत साह, वय पन्नास वर्षे, राहणार भद्रावती, हे आपल्या मोटरसायकलवरून राज्य महामार्गावरून भद्रावती जात असताना मौजे साखरवाई फाट्याजवळ मोटरसायकलला मागून येणाऱ्या मोटरसायकलवरील चार अनोळखी इसमांनी अडवून उमेश यांचा मोबाईल जबरीने हिसकावून घेऊन त्या मोबाईलमधून एक्क्याण्णव हजार रुपये अज्ञात इसमाच्या नावाने ट्रान्सफर केले. उमेश यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पडोली येथे अपराध क्रमांक त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ चार तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये जबर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. चोवीस तासात सदर गुन्हा दोन विधी संघर्ष बालकांसह ऋषिकेश आंबोलकर, अनुज महाजन यांनी केल्याचं निष्पन्न झालंय. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींकडून रोख चौवेचाळीस हजार रुपये, एक होंडा शाईन मोटरसायकल, एक लाख रुपये चोरलेल्या पैशातून खरेदी केलेले कपडे किंमत तेरा हजार तीनशे रुपये आणि एकूण चार नग मोबाईल किंवा रिपीट एकूण चार नग मोबाईल किंमत एकतीस हजार रुपये असा एकूण दोन लाख आठ हजार तीनशे रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली असून पुढील तपास पडोली पोलीस करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.